शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना भोकर विधानसभा प्रमुख शहापूरवाडीचे उपसरपंच भगवान पाटील पवार यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीस्वामी समर्थ मंदिर येथे महाआरती करण्यात आली. शहापूरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच अर्धापुरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. युवा सेना भोकर विधानसभा प्रमुख तथा उपसरपंच शहापूरवाडी भगवान पाटील पवार यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला आहे. यावेळी भगवान पाटील पवार यांना अनेकांनी सोशल मीडियाद्वारे व फोन करून राजकीय नेते मंडळींनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी डॉक्टर आनंद शिंदे यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास सुदर्शन पवार, चिंतन गिरी, घनश्याम कोपरे, निरगुण पवार आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले व महाआरती स्वामी समर्थ मंदिर शहापूर येथे करण्यात आली.
ग्रामीण रुग्णालयात.
तसेच ग्रामीण रुग्णालय अर्धापूर तालुका इथे फळं वाटप करण्यात आले आहेत. दुसरं काय नाही, आणखी आता ज्याने ज्याने आपल्याला शुभेच्छा दिल्या सोशल मीडियामार्फत किंवा आपल्या फेसबुकमार्फत, त्यांचे सगळ्याचे आपण आभार मानतो.